नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचा मित्र परेश परेश तुमच्यासाठी एक आणखी एक ब्लॉग घेऊन आलेला आहे. आता तुम्हाला समजून सांगायची गरज नाही आता आपण कुठे आलो आहे, कोणालाही माहीत असणार ही जागा कोणती आहे. आपण आलेल्या प्रसिद्ध जागेवर Gateway of India. Gateway of India.
जय शिवराय यांचं नाव घेत आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण आलेला गेटवे ऑफ इंडियामध्ये. गेटवे ऑफ इंडियाचा तुम्हाला पहिला थोडा सीन दाखवतो साईडचा. बघा किती दुपारचा वेळ झाला तरी किती छान वाटतं. मग रात्रीच्या वेळेला किती बघा किती छान वाटतं इकडे. रात्री इकडे प्रोग्राम बिग्राम.
आहे. मी आलेला Gate way of India मुंबईमधले प्रसिद्ध ठिकाण हा एक प्रकारचा आहे. आपण इकडे बघू शकता साईडला गेटवे ऑफ इंडियाचा पहिला एक ताज हॉटेल आहे समोर. हा ताज हॉटेल आपण मुंबईमध्ये ताजमहाल सारखा एक प्रसिद्ध आहे. बाजूला बघा एक गेटवे ऑफ इंडिया आहे. आपण जाऊ.
च्या बाजूला असणारे कुलाबा कॉजवे, एलिफंटा लेणी, प्राणी संग्रहालय, मरीन ड्राईव्ह, फेमस असणारे हाजी अली पॅगोडा जे बोरिवलीला आहे, असे भौतिक प्रसिद्ध ठिकाण तुम्हाला तिकडे पाहायला मिळणार. मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याला सुमारे 16 वर्ष कंप्लीट झालेलं आहे. इतक्या वर्षानंतर या हल्ल्याचा भयानक आठवणी विसरता येत नाही.
आता आपण ताज हॉटेलचा पाहिलेला आहे. ताज हॉटेलमध्ये खूप दररोजची गर्दी झालेली असते आणि शनिवार रविवारी तर खूप गर्दी. आता पर्यटकांची पण गेटवेला खूप गर्दी आली. आपण आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवण्याची तिकडे फोटोशूट पण करू. तुम्ही फॅमिलीसोबत येऊ शकता. तुम्ही लांब असेल तर तुम्हाला लोकेशन.
आता ताज हॉटेल पाहून झाल्यानंतर आपल्याला Gateway of India जायला आपल्याला बॅक साईडने पूर्ण पूर्ण फिरून जायला लागेल. तुम्हाला तिकडनं दाखवते कसं काय तिकडे शॉपिंग कसं करायचं, कसं सर्व खायचे वस्तू आहेत, लहान मुलांसाठी खेळणे बिळणे आहेत, तिकडे सर्व उपलब्ध आहेत. साईडचा प्रसन्न बघा किती छान वाटतं इकडे. गेटवे ऑफ इंडियामध्ये एंट्री घुस करण्या अगोदर आपल्याला इकडे खाण्याची वस्तू खूप भेटते. इकडे पर्यटक लोक इकडे खूप भेट देतात. बघा किती गर्दी झालेली आहे. आता आपण गेटवे ऑफ इंडियामध्ये जाणार आहोत. जाण्या अगोदर आपला बॅग चेकिंग वगैरे, पर्यटक लोक खूप इकडे येतात, त्यामुळे पूर्ण स्ट्रिक्टली चेक केलेले असते इकडे. आता आपण गेटवे ऑफ इंडियामध्ये एंट्री केलेली आहे.
Gateway of India हे भारतातील मुंबई शहराच्या दक्षिणेला समुद्रकिनाऱ्यावर असलेले एक स्मारक आहे. ब्रिटिश सम्राट किंग जॉर्ज पंचम आणि राणी मेरी यांच्या अपोलो बंदर, मुंबई येथे डिसेंबर 1911 मध्ये झालेल्या पहिल्या भेटीच्या स्मरणार्थ हे स्मारक बांधण्यात आले होते. शाही भेटीच्या वेळी प्रवेशद्वार बांधले गेले नव्हते आणि सम्राटाचे स्वागत कार्डबोर्डच्या संचाद्वारे केले गेले. 16व्या शतकातील गुजराती स्थापत्याचा समावेश करून इंडो-सारासेनिक शैलीत बांधलेल्या या स्मारकाची पायाभरणी मार्च 1913 मध्ये करण्यात आली. वास्तुविशारद जॉर्ज विटेट यांनी स्मारकासाठी अंतिम डिझाईन 1914 मध्ये मंजूर केली. मुंबई येथे स्थित Gate way of india यांचे बांधकाम 1920 मध्ये सुरू झाले. त्यानंतर 4 वर्षानंतर बांधकाम पूर्ण झाले आणि शेवटी 4 डिसेंबर 1924 मध्ये सर्वसामान्यांसाठी खुले करण्यात आले. 85 फूट उंच रचना बेसाल्टने बांधली गेली आणि त्यावर विजयी कमान आहे. या प्रवेशद्वारात समुद्रात पर्यटकांना भेट देण्यासाठी बोट सेवाही उपलब्ध आहेत. हे चारी बाजूला चार बेट आहेत. तो चौथा बेट पर्यटकांसाठी येण्या जाण्यासाठी असतो. तिकडनं आपण अलिबाग किंवा मांडवा साईडला येण्या जाण्यासाठी रस्ता केलेला आहे. हे बोटे उपलब्ध करून पब्लिकांना 1-2 तासाच्या अंतरामध्ये खूप जवळचा प्रवास करण्यास उपयोगी ठरतो. Gate way of इंडियाची कमानी मुस्लिम शैलीनुसार आहेत, तर सजावट हिंदू शैलीवर आधारित आहेत. Gate way of इंडियाचे मध्यवर्ती घुमटाचा व्यास 48 फूट आणि स्मारकाची उंची 83 फूट आहे. या स्मारकात बांधल्या गेलेल्या कंपनीच्या प्रत्येक बाजूला 600 लोकांची क्षमता असलेला हॉल पाहता येतो. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ब्रिटिश सैन्य या Gate way of इंडियाद्वारे आपल्या देशात परत गेले. Gate way of इंडियाच्या बांधकामाचा एकूण खर्च भारत सरकारने उचलला. Gate way of india बांधण्यासाठी एकूण 21 लाख खर्च आला. Gate way of इंडियासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळाही पाहायला मिळेल. Gate way of india हा समुद्राच्या समांतर जाणाऱ्या रस्त्याने मरीन ड्राईव्ह मुंबई शहरातील आणखी एका आकर्षणाला जोडलेला आहे. विशाल अरबी समुद्राकडे वळणारा बांधला आहे. हे भव्य स्मारक रात्रीच्या वेळी उत्तम दिसून येते, ज्यांचे भव्य वैभव समुद्राच्या पार्श्वभूमीवर प्रतिबिंबित होतं. याला दरवर्षी जगभरातून लाखो लोक भेट देतात आणि समुद्राच्या लोकांच्या जीवनात हे एक महत्त्वाचे स्थान आहे, कारण ते शहराच्या संस्कृतीची व्याख्या करते, जे ऐतिहासिक आणि आधुनिक संस्कृतीचा वातावरणाचं एक अद्वितीय संयोजन आहे. येथून ट्रेन Gate way of इंडियाला भेटण्याच्या देण्याबद्दल बोलायचे झाल्यास Gate way of india सर्वात जवळचे मुख्य रेल्वे स्थानके छत्रपती शिवाजी आणि मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशन आहे. या इथे रेल्वे स्टेशन स्थानकावर पोहोचल्यावर तुम्ही बस, टॅक्सी इत्यादी स्थानिक वाहतुकीच्या मदतीने Gate way of इंडियावर सहज पोहोचू शकता. Gate way of india हे दक्षिण मुंबईतील छत्रपती शिवाजी मार्गाच्या शेवटी अपोलो बंदर परिसरातील पाणवठ्यावर स्थित आहे. या स्मारकाला मुंबईचा ताजमहाल म्हणून ओळखला जातो. Gate way of इंडियाचे दोन स्मारक आहेत. पहिले म्हणजे स्वामी विवेकानंदांचा मोठा स्मारक आहे आणि गेटवेच्या मैदानात स्मारकाच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे उभे आहे, जे मराठा युद्धात वीर लढले होते. 17व्या शतकात मराठा साम्राज्याची स्थापना करण्यासाठी मुघल साम्राज्याविरुद्ध भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारी 1961 रोजी पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते. राजा सम्राट जॉर्ज पंचमच्या कांस्य पुतळ्याची जागा घेतली, जी त्यांच्या जागी उभी होती.
मित्रांनो, आता आपले पूर्ण व्हिडिओ कंप्लीट झालेले आहे. ते आपले सर्व आता Gateway of India, Taj hotel सर्व बघून झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही तर पाहिलं असणार. छत्रपती शिवाजी महाराज, बाजूला विवेकानंद यांचा स्मारक आहे. खूप सारे इकडे ठिकाण आहेत. इकडे तुम्ही या फॅमिली खूप भेट बघण्यासाठी चांगले चांगले आहे. अजून तुम्हाला पुढे पुढे चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राधे राधे.